लक्षवेधी क्रमांक पाच, किरण सरनाईक.
लक्षवेधी क्रमांक पाच.
भुसे साहेब, वितरित केल्याप्रमाणे.
वितरित केल्याप्रमाणे.
सरनाईक, सरनाईक बोला आपण.
सभापती महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना याचं जे उत्तर दिलेलं आहे ते असमाधानकारक आहे, उत्तर दिशाभूल करणार आहे आणि चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की चौदा दहा चोवीसच्या निर्णयानुसार अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आलेली नाही आहे. अर्थसंकल्पात निधीची तरतूदच करण्यात आली नाही आणि त्या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय म्हणतात की आम्ही या परिणामकारक अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून शासन स्तरावर कारवाई चालू आहे. माझी हेच शासनाच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विना व अंशतः अनुदानित शाळांना व तुकड्यांना अनुदान टप्पा वाढ संदर्भात शासन निर्णय तात्काळ अंमलबजावणी करण्याबाबतची ही लक्षवेधी आहे. सन्मान्य महोदय, दिनांक चौदा ऑक्टोबर चोवीसच्या शासन निर्णयानुसार एक जून दोन हजार चोवीस पासून अंशतः अनुदान शाळेला वीस टक्के वाढीव टप्पा अनुदान देण्याचा शासनाचा निर्णय होता.
वाचू नका, प्रश्न विचारा सरनाईक साहेब.
सन्मान्य सभापती महोदय, हा निर्णय योग्य रीतीने होत नसल्यामुळं या ठिकाणी आपण पाहतो की या कर्मचाऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. भविष्यात चिंतेचे कित्येक हार्ट अटॅकने मरण पावलेले आहेत, तर कित्येक जण आत्महत्या करीत आहेत. इतकी ही गंभीर समस्या तयार झालेली आहे. कारण की टप्पावाढीच्या आशेमध्ये अनेक शिक्षक जवळपास त्या ठिकाणी आंदोलन पासष्ट दिवसापासून त्या ठिकाणी केलेलं आहे. एक दिवस काम करून जर मोबदला मिळाला नाही, माणूस अस्वस्थ होतो, तर कर्मचारी मागील अनेक वर्षापासून
प्रश्न विचारा, प्रश्न प्रश्न घ्या डायरेक्ट.
सर या ठिकाणी शिक्षकाच्या आत्महत्या होऊन राहिलेल्या आहेत. या ठिकाणी एक नागरगोजे नावाचे शिक्षक गेल्या अठरा वर्षापासून त्यांना विना वेतन काम करत आहेत, तर त्यांनी आत्महत्या केली सर. आणि हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. टप्पा वाढ ही मिळाली पाहिजे शासनाकडून, ही आमची प्रामुख्याने सर्व शिक्षक आमदारांची इच्छा आहे, सर्व पदवीधर आमदारांची इच्छा आहे. आणि यासाठी आम्ही शासनाचे वारंवार मुख्यमंत्री साहेब असतील, शिक्षण मंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, वित्तमंत्री या सर्वांना भेटून सांगून राहिलो की आम्हाला हे टप्पा वाढ देण्यात यावी. एक जून दोन हजार चोवीस पासून आपण टप्पा वाढ देण्याचा या ठिकाणी हा इतिहास झालेला आहे की आपण असा निर्णय घेतल्याच्या नंतर देखील या कॅबिनेटमध्ये या विषय या सभागृहामध्ये अर्थसंकल्पामध्ये तेव्हा त्याच्यासाठी निधी येत नाही सर. अशा प्रकारे या ठिकाणी छप्पन दिवस आंदोलन शिक्षकाच्या समन्वय समितीने केलं आणि त्या ठिकाणी पुनश्च शिक्षक समन्वय संघ आंदोलन पाच मार्च पासून केलेलं आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न
या ठिकाणी सर या ठिकाणी लक्षात घ्या की आठ मार्चच्या दिवशी महिला शिक्षिकेंनी देखील तोंडाला काळं फासून त्या ठिकाणी शासनाचा निषेध केलेला आहे की ज्या दिवशी आपलं आपण जागतिक महिला दिवस असतो. आपल्याला कल्पना आहे की दोन दिवसापूर्वी धनंजय नागरगोजे यांनी आपली आत्महत्या केलेली आहे. याच्यासाठी माझ्या शासनाला प्रश्न प्रश्न असा आहे सन्मान्य सभापती महोदय, चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी शालेय शिक्षण विभागासाठी दोन हजार नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न.
त्यामधून नऊशे सव्वीस कोटी रुपये परावर्तित करून या शाळांना आपण न्याय देणार का? दुसरा माझा प्रश्न असा आहे, तसेच दोन दिवसापूर्वी धनंजय नागरगोजे यांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे, त्यांच्या कुटुंबाला शासन दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देणार आहे का? दहा लाख जरी दिले तर आपल्याला फार बरं बरं पन्नास लाख रुपये. <laughs> सर, स- सन्मान्य सभापती महोदय, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांना शासनाकडून सेवेत अकाली मृत्यू झाल्यास कोणतेही लाभ त्यांना मिळत नाही, त्यांच्या कुटुंबांना मिळत नसल्यामुळे त्यांचे जीपीएफ किंवा एनपीएस खाते उघडून त्यांना लाभ देण्यात येणार का, असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय,
सभापती महोदय, आमचं सभागृहामध्ये सर्व शिक्षक आमदारांचा आणखी पदवीधर आमदारांचा आपण समाधान करून द्यावं एवढी अपेक्षा या प्रश्नाच्या माध्यमातून आहे.
मंत्री महोदय,
अतिशय जीव कासावीस होऊन राहिलेला आहे सर. अनेक लोकांना हार्ट अटॅक आलेला आहे, अनेक लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडून राहिलेले आहे, अनेक शिक्षकांना आत्महत्या केलेली आहे.
मंत्री महोदय बोला, उत्तर द्या.
सभापती महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे आणि या संदर्भामध्ये जे काही टप्पा अनुदानाच्या संदर्भात पात्रतेचे जे काही निकष आहेत ते तपासून जे पात्र ठरणाऱ्या शाळा आहेत तर त्या शाळांना अनुदान मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. नागरगोजे यांच्याविषयी जे काही आपण मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, नागरगोजे हे शिक्षण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत आश्रमशाळेतील शिक्षक होते. ती दुर्दैवी जी काही घटना त्या ठिकाणी झालेली आहे, निश्चितपणे या संदर्भामध्ये विभागाच्या मंत्री महोदयांच्या कानावर घालून या संदर्भामध्ये पण सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती केली.